रोटरी क्लब ऑफ पनवेल इंडस्ट्रियल टाऊनच्या अध्यक्षपदी निलेश पोटे यांची वर्णी लागली असून सचिवपदी हितेश राजपूत हे सन 2025-2026ची धुरा सांभाळणार आहेत. या पदग्रहण समारंभाला आमदार प्रशांत ठाकूर आणि डिस्ट्रिक्ट गव्हर्नर संतोष मराठे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. रोटरी क्लब ऑफ पनवेल इंडस्ट्रियल टाऊनच्या 2025-2026च्या अध्यक्षपदी निलेश पोटे आणि सचिवपदी हितेश राजपूत यांनी पदभार स्वीकारला. हा कार्यक्रम नवीन पनवेलमधील रोटरी कम्युनिटी सेंटरमध्ये मोठ्या थाटात संपन्न झाला. रोटरी क्लबच्या परंपरेनुसार हा कार्यक्रम संपन्न होत असताना मागील वर्षाचे अध्यक्ष चारुदत्ता भगत आणि सचिव तुषार तटकरी यांनी आपला पदभार नवनिर्वाचित अध्यक्ष निलेश पोटे आणि सचिव हितेश राजपूत यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी शुभेच्छा देताना आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले की, रोटरीचे कार्य हे तळागाळातील तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या सेवेसाठी होत असते. मी सुद्धा या रोटरीचा सदस्य असल्याचा मला अभिमान आहे, असे गौरवोद्गार काढले. या कार्यक्रमाला डॉक्टर प्रमोद गांधी, अरविंद सावळेकर, वर्षा प्रशांत ठाकूर, डॉक्टर जयश्री पाटील, डॉक्टर प्रकाश पाटील, काशीनाथ पोटे, प्रमोद वालेकर, संजय जैन, गुरुचरण कोहली यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.